iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
आज सतर्क नागरिक स्वयंसेवी सामाजिक संस्था महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र यांच्या वतीने विटा येथे संक्रांतीनिमित्त हळदी कुंकूचा कार्यक्रम विटा येथील Global Institute of Hotel Management येथे घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून विटा नगरपालिकेच्या नूतन नगराध्यक्ष काजल ताई मेत्रे व माजी उपनगराध्यक्ष प्रतिभा नाणी चोथे व सूर्यनगरमधील नवनिर्वाचित नगरसेविका उज्ज्वलाताई सूर्यवंशी उपस्थित होत्या. काजलताई यांनी संस्थेच्या कामाचे खूप कौतुक केले व तुम्ही निशुल्कपणे हे बंदोबस्त करतात याबद्दल आम्हाला खरोखरच अभिमान आहे. यापुढील काळात आपल्या संस्थेसाठी काही मदत करायची असेल तर आवश्यक मी आपल्या संस्थेसाठी मदत करू असे आश्वासनही दिले. तसेच प्रतिभा नाणी ही आपल्या संस्थेच्या कामाचे कौतुक केले व समाजाची बांधिलकी जपत इतकं चांगलं काम आपली संस्था कार्यरत आहे त्यासाठी खूप कौतुक केले व भविष्यात कोणत्याही प्रकारची मदत करू असे सांगितले. तसेच शुभांगी सुर्वे महिला दक्षता समितीच्या माजी अध्यक्षा यांनीही घरेलू हिंसाबद्दल माहिती दिली व आदर्श पब्लिक स्कूलच्या शिक्षिका अंकिता मॅडमनी महिलांनी कस सक्षम राहता येईल हे सांगून संस्थेच खूप कौतुक केले. सांगली जिल्हा संवाददाता अंकुश तानाजी सुर्वेची रिपोर्ट.